आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड 353 दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज पहाटेपासून हिंजवडी परिसरामध्ये दाखल झाले आहेत. IT park Hinjewadi, त्याचबरोबर मान आणि मारुंजी या परिसरातील वाहतूक कोंडी, त्याचबरोबर रस्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी Ajit Pawar हे पिंपरी चिंचवड शहरात दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की Ajit Pawar PMRDA अधिकारी, त्याचबरोबर MIDCचे अधिकारी आणि हिंजवडी ग्रामपंचायतीचे जे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत या ठिकाणी पाहणी करत आहेत. हिंजवडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नाल्यांवर अनधिकृत बांधकामं करण्यात आले आहेत. त्याचबरोबर काही ओढ्या नाल्यांचे नैसर्गिक प्रवाह देखील बदलण्यात आले, त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जलकोंडी होते. त्याचबरोबर हिंजवडी परिसरामध्ये मेट्रोचं काम सुरू आहे आणि रस्ते अरुंद असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील होत असते. ह्या सगळ्या समस्यांची पाहणी करण्यासाठी Ajit Pawar यांनी हा दौरा आज आयोजित केलेला आहे. ज्या ठिकाणी जे स्थानिक नागरिक रस्ता बनवण्यास विरोध करत असतील अशा नागरिकांवर 353 कलमानुसार गुन्हा दाखल करा, त्याचबरोबर त्यांना उचला आणि ज्या शेतकरी यात बाधित होत असतील त्यांना त्यांच्या जागेचा मोबदला द्या, अशा स्पष्ट सूचना Ajit Pawar यांनी दिल्या आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये, पैसे दिले नाही हे शक्यच नाही.
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड 353 दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. पण ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.